फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झाली का तुमची चहा वगैरे? माझी पण झालेली आहे. तर नाही का, आज काय म्हणजे काल काही वेळ भेटला नाही बरं का मला, म्हणून मी काही व्हिडिओ बनवला नाही आहे. परंतु आज मला खूप सारे कामं होते आणि ते कामं आवरल्याच्या नंतर आराम वगैरे करून उठली आहे आणि फायनली शेवटचं काम हे बघा, कांगवे क्लीन करणे. हे काम फायनली आत्ता सहा वाजल्यात संध्याकाळचे. केस विंचरले मी आणि केसांना मेहंदी लावलेली आणि केस विंचरले की मेहंदी दुपारीच लावली होती आणि वॉश वगैरे करून झाले. मग आता मेहंदीनं कांगवा किती घाण होतो आणि हा आहे मुलाचा कांगवा बरं का. तर मेहंदीनं खूप सारा घाण झाला होता म्हणून मी माझा घासायला घेतला, तर त्याचा पण घेतला, कारण ह्याच्यामध्ये पण बरीचशी धूळ साचलेली होती. आणि हे मी बरं का पंधरा दिवसाला वगैरे कांगवे नक्कीच क्लीन करत असते, त्यामुळे एवढे क्लीन राहतात, जास्ती घासायची गरज पडत नाही. नेक्स्ट टाइम मी तुम्हाला ज्या वेळेला घासायला घेईल ना त्यावेळेला दाखवल, घा घासायला घेण्याच्या आधी की कितपत कांगवा घाण होतात. माझे फक्त मेहंदी लावलेली असते ना त्याच वेळेला माझा कांगवा घाण होतो, परंतु माझा मुलाचा आता सगळीकडे गाडीवरती फिरतो तो भरपूर जास्ती प्रमाणात आणि कॅप वगैरे यूज करत नाही, तर त्याचा असा ह्याच्यामध्ये काळी काळी बसलेला असतं याच्यामध्ये. आणि मी कसं, मी पण बाहेर जाते, परंतु माझा कसं स्टोल बांधलेला असतो, येताना जाताना मी स्टोल बांधलेला असतो आणि गाडी ही पॅक असते, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम ही होत नाही. परंतु मुलगा कसा आता टू व्हीलरवर फिरतो आणि तो ना हेल्मेट यूज करतो ना कॅप यूज करतो, त्यामुळे काय होतं मग त्याचा खूप घाण होतो. तर मी हे कांगवे आठवडाला जरी नाही जमलं तर कमीत कमी पंधरा दिवसाला तरी मी कांगवे घासते. आणि आम्ही कांगवे वेग वेगवेगळे यूज करतो. तुम्हाला रिझन सांगते वेगळे वेगळे यूज करायची, मला पहिल्यापासून सवयी आहे. आमच्या घरामध्ये मम्मीनं तशी सवय लावली होती, त्यामुळे मला ना मी माझ्या मुलांना पण तशीच सवय लावलेली आहे. तर तुम्हाला सांगते, एकच कांगवा सगळ्यांनी वापरला, जर कुणाला डॅन्ड्रफ असेल, कुणामध्ये वा असतील तर ते दुसऱ्यामध्ये जातात लगेच, बरोबर की नाही. आणि कुणाला जर स्किनचा काही पण इन्फेक्शन असेल तर ते दुसऱ्याला होतं. म्हणून आमच्या घरामध्ये टॉवेल, साबण आणि कांगवे हे वेगवेगळे असतात. जे स्किनमध्ये यूज करले केले जातात, स्किनला रगडून यूज केले जातात, ते सगळं मी वेगळं वेगळं यूज करते. तर तुम्हाला सांगते, माझी मुलगी होती, मुलीला पण कांगवा वेगळा होता, माझ्यासाठी स्वतःसाठी वैयक्तिक कांगवा वेगळा असतो आणि मुलाला सुद्धा मी कांगवा वेगळाच ठेवते. आणि हे आत्ताच नाही, माझं लहानपणापासून सवयी आहे मला, मी माझं माझंच यूज करायची सवय आहे. टॉवेल वगैरे सुद्धा वेगळे वेगळे. तर आमच्या घरामध्ये मुलीला टॉवेल वेगळा, मला टॉवेल वेगळा, माझ्या मुलाला वेगळा. आणि माझे आम्ही एकत्र बी होतो ना, तर आमच्या घरामध्ये एकमेकाचे टॉवेल मी कुणालाच वापरू देत नव्हते, सगळ्यांना टॉवेल वेगळे. माझी गॅलरी टेरेस होतं, मला टेरेस गॅलरी होती, तरी माझं ते सकाळी जर सगळ्यांनी आंघोळी वगैरे केलेले टॉवेल जर सुकायला टाकले ना तर पूर्ण गॅलरी भरायची.
का तर फक्त की ते एकमेकाला इन्फेक्शन व्हायला नको. स्किनलासुद्धा तुम्ही बघा किती जणाला कुठं कुठं इन्फेक्शन असतात आणि ते दुसऱ्यांना होतात. म्हणून कपडेसुद्धा आपण दुसऱ्यांचे यूज करताना विचार करून यूज करावेत, मला असं वैयक्तिक वाटतं बरं का. ज्याच्या त्याचे शेवट प्रॉब्लेम, मजबुरी, अडचणी पण असतात काही जणांना, त्यावेळेला ते यूज केले जातात, तो विषय वेगळा. परंतु कसं होतं इन्फेक्शन, आता बघा मागेच एक आलं होतं, म्हणजे न्यूजला आलेलं इथे बरं का, तुम्हाला सगळ्यांना नक्कीच माहीत असेल कारण न्यूज सगळेजण बघतात. तर न्यूजला आलं होतं की असं असं मॉलमध्ये कपडे ट्राय केले म्हणून एका मुलाला इतकं इन्फेक्शन झालं होतं की तो अक्षरशः ॲडमिट केला होता. ॲडमिट करण्या इतपत त्याला इन्फेक्शन झालं होतं स्किनचं. तर डॉक्टरांनी त्याला सांगितलं की कपड्यांपासून झाले आणि त्यानं कपडे मॉलमध्ये गेल्यानंतर कपडे ट्राय केले होते आणि ते कपडे आणले होते त्यानं घरी. तर जरी तुम्ही मॉलमधून घ्या, दुकानमधून घ्या, कपडेही वॉश केल्याशिवाय कधीच घालायचे नाहीत, नवीन जरी असले तर. कारण आता पहिल्यासारखं नाही आहे, पहिलं ट्राय करायचं नव्हतं, आता प्रत्येक ठिकाणी बघा तुम्ही ट्राय रूम आहेत, त्यामुळे प्रत्येक जण तो ट्राय करतो, त्यामुळे ते योग्य नाही. कुठलेही कपडे नवीन असले तर नवीनच असतात, ते धुतले म्हणजे काही ते जुने होत नाहीत, पण धुवूनच कपडे घालावे, माझं वैयक्तिक असं मत आहे, बाकी ज्याची त्याची मर्जी. आणि हे कांगव्यांचं पण मी तुम्हाला सांगितलं, डॅन्ड्रफ जर पहिल्याला असेल तर दुसऱ्याला नक्कीच होतो, जर कांगवा एकच यूज करत असाल तर. त्यामुळे कांगवेसुद्धा यूज करताना वेगवेगळे कांगवे सगळ्यांनी यूज करावे आणि पंधरा दिवसातनं महिन्यातनं जसं जमेल तसे कांगवे क्लीन करायला हवेत. टॉवेल तर आपण करतोच, सांगायची गरज नाही, नाहीतर इथं परत म्हणजे एवढे मोठे लेक्चर द्यायला लागली नाही का, तर सगळ्यांनाच माहिती आहे असं वगैरे. हो बरोबर आहे, सगळ्यांना माहिती असतं, परंतु जर बघितले ना, जे लोक म्हणतात ना आम्हाला माहिती आहे किंवा सगळ्यांना माहिती असतं एवढं काय त्याच्यात, त्यांच्याच घरी बघा तुम्ही कसे कांगवे असतात, सहा सहा महिने काय वर्ष वर्ष ते तुटेपर्यंत धुतलेले नसतात, असे कांगवे असतात. टॉवेलसुद्धा शी कसले घाण घाण वापरतात लोक. माझ्याकडे मला हे बघा, मी स्वतःला नका लवकर बघा ना आवरण्यासाठी बरं का, परंतु माझ्याकडे सगळी क्लिनिंग मात्र एकदम असते. आणि शनिवार हा माझा फिक्स असतो क्लिनिंगचा, म्हणजे कसं शनिवारी क्लिनिंग केली ना की रविवारीचा दिवस मला काय आणायचं असेल भाज्या वगैरे हे बाहेरच्या कामासाठी जातो आणि सोमवारपासून परत माझं ऑफिस सुरू होतं. तर त्यामुळे मी काय करते माहिती का, शनिवारी कंपल्सरी सकाळी उठले पाणी भरायला की माझी क्लिनिंग चालू असते. म्हणजे काय पाणी आहे तोपर्यंतच टॉयलेट, बाथरूम, हँड बेसिंग, कि किचनचं बेसिंग हे मी क्लिनिंग करत असते, पहिली का कामं ते असतात माझी. आणि त्याच्यानंतर मग मी लादी पुसते. शनिवारी मला किंवा रविवारी ज्या दिवशी मी क्लिनिंगचे कामं केले त्या दिवशी मला आंघोळीला दोन अडीच वाजतात, तुम्हाला ते पण सांगते. सगळं झाडून फर्निचर वगैरे सगळं पूर्ण क्लीन करून घेणे आणि नंतर सगळ्यात शेवट लादी पुसणे, आणि लादी जशी पुसली तशीच बाथरूममध्ये आंघोळीला जाते मी. माझे हे कामं असतात. का माहिती आहे का, तर मला परत आठवडाभर वेळ भेटत नाही. मग आठवडाभर माझे दुसरे कुठलेही कामं केले जात नाही. त्यामुळे मग मला आठवड्यात नाही एकदा ही क्लिनिंग लागतेच आणि मी करते बाबा मला, कारण क्लिनिंग महत्त्वाची वाटते. बाकीचं कामं कुठले राहिले एखादं तर हरकत नाही, परंतु क्लिनिंग महत्त्वाची, कारण खूप किळस येते. मी बाहेर जे जाते ना तर मी कुठे वॉशरूम असे जे असतात ना हॉटेलचे वगैरे सुद्धा मी पहिलं म बघत असते आणि त्यांना सांगत असते क्लिनिंग व्यवस्थित पाहिजे मला. आणि ज्या ठिकाणी क्लिनिंग आहे, ज्या ठिकाणी स्वच्छता आहे तिथे दोन पैसे जास्ती गेले तर गेले, मी तिथे स्टे करते, म्हणजे राहते, असं माझं आहे. आणि कुणी काही जरी म्हणलं ना तरी चालेल, आहे सवय. आता याच्यावरूनच तुम्हाला तर लक्षात येईल, माझं घर पण तुम्ही कितीदा तरी व्हिडिओमध्ये बघितलेले, मला क्लिनिंग म्हटलं की क्लिनिंग लागते. आता माझ्याकडे तुम्हाला सांगते, देव घासण्यासाठी, क्लिनिंग करण्यासाठी निरंजन वगैरे क्लिनिंग करायचेत मला. त्या दिवशी प हे ज्या आमोशाच्या दिवशी केले, परंतु मला आत्ता परत करायचेत कारण मला घालायचे सत्यनारायण, बरोबर. तर त्याच्यासाठी मला काही भांडे वगैरे सगळे असे क्लीन करायचे होते, समया वगैरे क्लीन करायच्या होत्या. आत्ताच क्लीन करून ठेवल्यात, पण तुम्हाला माहिती आहे पितळेचं आणि तांब्याचं भांडं तुम्ही वापरत नसलं की किती घाण होतं, आणि वापरत असले तरी बी घाण होतं. कारण माझ्याकडे तर पाण्याचा इतका प्रॉब्लेम आहे की मला देवसुद्धा तुम्हाला सांगते जे जार आणते ना मी त्या पाण्याने पुसते, कारण की पाणीच नाही आहे. आणि नाही आहे म्हणजे कसं पाणी येते, परंतु जसा पाऊस तो पुराचा झाला ना तुम्हाला सांगते तसं पाणी यूज करण्याच्या लायकच नाही आहे. असं लाल मातीचं मिक्स पाणी येते आणि खूप असं किती पाणी कशालाच यूज करत नाही आहे मी. सगळेजण सोडून देत आहेत आणि बाहेरून जार आणतात, तसंच आहे. नळा पाणी नळाला आले की नळ नुसतं सोडून दिलेला असतो आणि जार आम्ही आणून स्वयंपाकासाठी, देवपूजासाठी, भाज्या धुण्यासाठी, सगळ्यासाठी माझं जार रोज एक मोठा जार लागतो मला वीस लिटरचा. आज सकाळी आणला की उद्या सकाळी आणावा लागतो, एवढं सगळं वापरून. आणि आता बरं ते पण पाणी माहिती नाही आहे ना कॉर्पोरेशनचं आहे का, बरोबर की नाही. बाहेरून जे जार येतात ते कॉर्पोरेशनचं नसलं तर देव माझे जास्ती काळे झालेले नाही तर अजून काळे होतील. तर देव क्लीन करायचे आहेत मला सत्यनारायण घालण्यासाठी. तर माझ्याकडे पाणी नाही आहे कॉर्पोरेशनचं पाण्याचं, वाट बघतीये मी आता की कसं का होणार, ते जसं असेल तसं असेल, त्या पाण्याने मला क्लीन आधी घासून तरी घ्यावे लागतील आणि हे करावे लागतील. तर वाप म्हणजे नाही का कॉर्पोरेशनचं पाणी बिलकुल नाही आहे. जवळजवळ एक महिना झाला बघा आता, एक महिन्यापासून कॉर्पोरेशनचं पाणी आम्हाला यूजला नाही भेटत आहे, बोरिंगचंच पाणी आहे. तर असं सगळं आहे. आणि मला सत्यनारायण घालायचं आहे, तर सत्यनारायणासाठी मला तुम्हाला विचारायचं होतं की म्हणजे भद्रा आणि राहुकाल दोन्ही चालू आहे तर सत्यनारायण सकाळी घालणं होणार नाही, कारण दीडपर्यंत तरी काहीतरी आहे वाटतं भद्राकाल, आणि राहुकाल तर काही सकाळीच आहे आणि भद्राकाळ आहे. तर भद्राकाल झाल्यानंतर मी सत्यनारायण घालू शकते का हे मला सांगा कोणीतरी. आणि दुसरा मुद्दा की पौर्णिमेच्याच दिवशी सत्यनारायण घालावं का श्रावण महिन्यात कुठल्याही दिवशी जमतोच की, असं पण सांगा मला. म मी असं माझी तरी इच्छा आहे की पौर्णिमेलाच घालावा मी, परंतु जर राहुकाळ राहिला तर मग माझा अख्खा दिवस त्याच्यामध्येच जाईन, कारण कारण पुरणपोळीचा स्वयंपाक ते बनवायचं, पूजाची सगळी तयारी, आणि मी एकटीच आहे, तर त्यामुळे मग मला खूप सारा वेळ जाईल. तर मला ते असं वाटलं होतं की नाही का सकाळी जर काही अडचण नसेल तर मी सकाळी सकाळीच लवकर पूजा आवरून घेईन पहिली, बरोबर की नाही, सत्यनारायणाची पूजा आवरून घेईन आणि नंतर मी पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक बनवून नैवेद्य दाखवून, एक माझा असं माझं चाललं होतं. कारण सोमवार उपवास असणार आहे तर उपवास तसंही आम्ही संध्याकाळीच सोडणार, तर त्याच्यामुळं मला असं वाटत होतं. तर तुम्ही मला सांगा की जर दीड नंतर मी परत स पूजाला सुरुवात केली, पूजा वगैरे झाल्याच्या नंतर सगळा स्वयंपाक वगैरे, तर मला खूप असं सगळं हे होईल, तर मग मी पौर्णिमेलाच घालायला पाहिजे का कुठल्याही दिवशी जम जमल घालायला, ते मला नक्कीच सांगा. तसं तर मी आत्ता मुलाला हे करायला पाठवलेलंच आहे एक महाराजांचा नंबर घेण्यासाठी, की त्यांना त्यांना बोलवायचं आहे मला, कारण की ह्या घरामध्ये मंत्र उच्चारण व्हायला पाहिजे आणि मंत्र उच्चारण झालेलं नाही आहे, त्यामुळे मला पहिल्यांदा तर महाराजांकडनंच घालावं लागेल सत्यनारायण. त्याच्यानंतर जेव्हा मी जेव्हा बी मी करेल ना तर वर्षातून सहा महिन्यातून, तर त्यावेळेला मात्र मग मी स्वतः घालण्याचा प्रयत्न करेन. परंतु पहिली टाईम तर मला असं वाटतं की महाराजांकडनंच घालावा. बघू आता त्यांच्याकडनं काय म्हणणं येते की ते कधी येतील, कधी वेळ आहे वगैरे वगैरे बघू. <clears throat> आणि रक्षाबंधनसुद्धा राख्या वगैरे सुद्धा बांधायला दुपारनंतर चालणार आहे, दीड नंतर राख्या वगैरे आपण बांधू शकतो, कारण राहूकाळ संपतोय, भद्राकाल संपतोय, सॉरी राहू आणि दोन्ही दोन्ही काळ आहेत पण ते दोन्ही संपतात दीड नंतर. आणि <clears throat> राखी शक्यतो संध्याकाळीच नऊ पाचचा एक खूप चांगला मुहूर्त आहे वाटतं, नऊ ए नऊ एक मिनिटपर्यंत, नऊ वाजून एक मिनिटापर्यंत खूप छान मुहूर्त आहे, तर त्याच मुहूर्तामध्ये भावाला राखी बांधावी असं मी ऐकले. तर बघा तुम्हाला म्हणजे ज्यांना ज्यांना बांधायचे असतील, आता मला पण मंदिरामध्ये मी माझ्या भावांना राख्या बांधते, तर मी तर त्याच टायमिंगला बांधण्याचा प्रयत्न करणार आहे. कधी नऊ एक नऊ वाजून एक मिनिटपर्यंत आहे, तर तो काळ मग मी त्याच पिरियड्समध्ये बांधेल.
आणि मला त्याच पिरियड्समध्ये बांधाव्या लागतील. तर माझ्यासाठी म्हणजे नाही का रक्षाबंधन पण असेल त्या दिवशी आणि सत्यनारायणाची पूजा जमली तर ती पण असेल त्या दिवशी, नसेल तर मग मला चौथ्या सोमवारी घालावी लागेल. परंतु परत चौथ्या सोमवारी काय अडचण वगैरे यायला नको म्हणून माझी तर इच्छा आहे की सोमवारीच म्हणजे एकोणीस तारखेलाच पौर्णिमेच्या दिवशी घालावं. तर बघू आता देवाची इच्छा असेल तर, बरोबर की नाही, तर घालण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही मला नक्कीच सांगा की मी इतर वेळेला घालू का पौर्णिमे दिवशीच मी घातलेली ठीक राहील. तर माझी इच्छा खूप आहे आणि मी करणार म्हणजे करणारच आता ते, कारण सोमवारी परत मला सुट्टी घ्यावीच लागणार आहे. रक्षाबंधनची सुट्टी नाही आहे, परंतु सोमवारी मला सुट्टी घ्यावी लागेल. जर मी हे घातलं तर सोमवारी नक्कीच सुट्टी घेणार आहे. काय सत्यनारायण घातला तर मी नक्कीच सोमवारी सुट्टी घेणार आहे, आणि जर सत्यनारायण नाही घातला तर मग मात्र मी सोमवारी सुट्टी घेणार नाही जाईल. तर असं सगळं आहे. तर मी काल व्हिडिओ नाही बनवून हे केला, अपलोड केला, कारण काल खूप सारे कामं होते माझे आणि भाज्या वगैरे आणणं, त्यामुळे मला काही काल वेळ भेटला नाही आणि तर म्हणून आज बनवत आहे. तर आजचा व्हिडिओसुद्धा काही एवढा खास नाही आहे, परंतु चला. आणि म्हणजे एक कमेंट्स काय, हे फक्त घरातल्या गोष्टी सांगून इन्कम वगैरे वगैरे वगैरे, काय यार इन्कम इन्कम करतायत. हे बघा, शंभर डॉलर झाल्यानंतर पेमेंट येतं. पहिला मुद्दा, गुग तुम्ही जर चॅनल मॉनिटाईज केला असेल तर तुमचा गुगल पिन येणं महत्त्वाचं असतं. आणि गुगल पिन आला तर आठवड्यात पण येतो, नाहीतर सहा महिने वर्षसुद्धा लागू शकतो. आणि जोपर्यंत तो येत नाही तोपर्यंत तुमच्या पेमेंट तुम्हाला चालू होत नाही. एवढे साधी नॉर्मल गोष्ट लोकांना समजत नाही. मी व्हिडिओ जरी बनवून टाकलेत ना आत्तापर्यंत एक रुपयाही आणखीन मी घेतलेला नाही आणि माझा चॅनल फक्त मॉनिटाईज झालेला आहे. माझा गुगल पिन आलेला नाही आहे. ज्या दिवशी येईल त्या दिवशी तुम्हाला अशी शेअर केलं जाईल. आणि त्याच्यानंतरसुद्धा अरे इन्कम इन्कम करताय, जे लोक फेमस आहेत त्यांचा इन्कम बघा तुम्ही, त्यांना इन्कम म्हणलं तरी चालेल. अशा चिल्लर चॅनलवाल्यांना तुम्ही इन्कम इन्कम काय यार. आणि बरं, सगळेजण तेच करण्यासाठी इन्कमसाठीच येतात. तुम्ही सांगा कोण कुणाचा डेटा वाया घालवण, कोण कुणाच कोण कुणाचं टायमिंग वे वेस्टेज घालवीन. माझ्यासारखे तर काम करून घरातलं करून परत इकडं पण वेळ दे देण्याचा एकमेव रिझन असतं अशा बायकांचं की दोन पैसे आधार पाहिजे असतो त्यांना म्हणून. तर त्याच्यात काय चुकीचं आहे? चुकीचं काम करून तर ते पैसे कमवत नाही आहेत ना.
काय यार, मला खरंच लोकांचं आश्चर्य वाटतंय. असो, बुद्धिभ्रष्ट झालेले लोकच असं बोलू शकतात, ज्यांना अक्कलशून्य माणसं असतात. जे लोक अक्कलशून्य असतात तेच असं बोलू शकतात, मला तर असं वाटतं वैयक्तिक. आता तुम्ही त्या चॅनलला जाऊन बोललं तर ठीक आहे बाबा, की जिथे ओनली ओन फक्त नाटक केलं जातं दाखवण्यासाठी ह्याच्यासाठी, तिथं तुम्ही हे करू शकता. ज्याची रिअल लाईफ ज्याने शेअर केलेली आहे, जो हे करतोय त्याला तुम्ही म्हणता की ही फक्त नाटक काय, हे फक्त पैशासाठी आहे. अरे काय यार, पैशाचं झाड लावलंय का ते यूट्यूबला की लोकांनी नाटक केले की पैसे पाडतात? असं काही नसतं आणि असं काही नाही आहे. जो त्या रस्त्याने जातोय ना, ज्यांनी अशी कमेंट्स केली, माझी तर अशी इच्छा आहे की त्या व्यक्तीनं ती सुरुवात करावी. जर यूट्यूबवर एवढाच पैसा आहे तर त्या व्यक्तीनं सुरुवात करावी. उगाच दुसऱ्यांना ही करण्यात टायमिंग वेस्ट घालवून, पैसे स्वतःचा डेटा वगैरे घालवून काही उपयोग नाही बाबा. तुला जर जमत असेल तर तू पण व्हिडिओ बनव, घरातले कुटाने सांग, घरातली इज्जत बाहेर काढ वगैरे वगैरे वगैरे. त्याला हिंमत लागते रे. स्वतःच्या घरातली जे घडतंय ते सांगायला ना आणि खरं बोलायला हिंमत लागते. आपल्या मुलाची जरी चूक असली तर चुकीचं आहे म्हणायला सुद्धा हिंमत लागते, आणि जी माझ्यात आहे. तू म्हण अगर ना म्हण, कारण तू जळका आहे म्हणून तो म्हणणार नाही. परंतु माझ्याकडं तेवढी हिंमत आहे की मी माझ्या मुलाचं, मुलीचं चुकीचं बरोबर जे काय आहे ते इथं शेअर केले. माझं बी जी काय लाईफ चुकीची योग्य आहे ती शेअर केली. आणि तसंच तू कर आणि तू पण पैसा कमव, मग तुला कळेल की एक्झॅक्टली किती पैसा येतोय आणि काय येतोय आणि तू किती इथं डोकं खराब करतोय, किती तोंड ही करतोय आणि उगाच यार काहीच नाही, दोन दोन तीन तीन महिने येत असं म्हणून ना स्वतः कामाला जाशील. तसं मी रिकामटेकडी नाही आहे, मी काम करते आणि काम करून साईड बाय साईड मला काहीतरी करायचं आहे म्हणून मी इथे ट्राय करते. आणि ट्राय करते ना तर हे बघ, माझं हे चॅनल दोन वर्षापूर्वीच आहे आणि मी ट्राय करते त्याला सहा महिने उलटून गेले. सहा महिन्यामध्ये अजून एक रुपयाही माझ्या हातात आलेला नाही आहे, समजलं का? आणि आता पुढं पण किती महिने येणार नाही हे पण मी तुम्हाला सांगू शकणार नाही. ज्या वेळेला येईल ना त्यावेळेला नक्कीच शेअर करेल, हे पण सांगते. जर एखाद्याला आपल्याला सपोर्ट करायचा नाही, एखाद्याला मदत करायची नाही, तर कमीत कमी त्याचं खच्चीकरण करू नये, पाय खेचण्याचं काम करू नये, मला एवढंच वाटतं. बाकी तुझी मर्जी. कारण की कसं असतंय माहिती आहे का, समाधानी लोक खूप कमी आहेत, जळके लोक खूप जास्ती प्रमाणात आहेत. तर हे बघ, मी समाधानी आहे, मी कधीही कुणावर जळले नाही. मला जर कमवायचं असतं तर मी या यूट्यूबवर दोन वर्षापासून आहे, तर दोन वर्षापूर्वीच चॅनल खोलला असता, समजलं का? परंतु मी ते केलं नाही.
आणि माणसाला ह्याच्यातून काय भेटतं आणि काय नाही भेटत. मला तर एक गोष्ट नक्कीच भेटली, आपलं कोण परकं कोण ओळखायला यायला लागलं आणि आपण व्यक्त होऊन मला हलकं वाटायला लागलं आणि मी काही गोष्टी शेअर केल्या, खरं आहे ती, तर लोकांना कमीत कमी शंभर टक्के जरी त्यांना माझ्या ह्याच्यातून काही शिकायला नसन भेटलं ना, तर पाच टक्के तरी नक्कीच त्यांना ह्याच्यातून काहीतरी शिकण्यासारखं भेटन किंवा भेटलेलं असेल. फक्त ते स्वीकारायला माणसाची हिंमत लागते, एवढं मात्र खरं आहे की बाबा हा हिचे व्हिडिओ बघून आम्ही काहीतरी हे केलं किंवा हिचे व्हिडिओ बघून आम्हाला काहीतरी वाटलं, हिच्या व्हिडिओमधून आम्ही काहीतरी एखादी गोष्ट शिकलोय, तर तेच माझ्यासाठी खूप सारं आहे. समजलं? आणि मी काही ह्याच्यावरतीच अवलंबून नाही आहे भुरट्या, ऐकून घे, मी ह्याच्यावरतीच अवलंबून नाही आहे. माझे चांगली जॉब आहे, वरतून माझं स्वतःचं घर चांगलं आहे जिथं मी सगळं हँडल व्यवस्थित करते. तिसरा मुद्दा, माझी आणखीन बाहेर दुसरी इन्कम पण आहे आणि मी प्लस आणखीन साईड जॉब करण्याचा प्रयत्न करत आहे पार्ट टाईम. समजलं का? तर मी काही ह्या यूट्यूबवरतीच अवलंबून नाही की यूट्यूब जर उद्या बंद पडलं तर मी उपाशी मरण, वेडी होईल, एवढी वेळ माझ्यावरती येणार नाही. कारण ना मी सगळं करून मग यूट्यूब यूज करते, हे पण तेवढंच लक्षात घे. जर पैशाचंच ही असतं ना तर दिवसाला चार चार व्हिडिओ टाकले असते, इथं दोन दोन दिवस मला व्हिडिओ टाकणं होत नाही. आणि जरी टाकले ना तरी रोज फक्त एकच व्हिडिओ असतो माझा. एवढं जरा डोळे वासून बघ, जर दिसत नसेल तर बरं का. हा घेऊन जा तू आणि हा लावून तू बघ नक्कीच, म्हणजे तुला कसं स्पष्ट स्पष्ट सगळं दिसेल ना, बरोबर की नाही? तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.